नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील मेडद येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी लोकप्रिय दमदार राम सातपुते यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत व हलगीच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी वाजत गाजत ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचे दर्शन घेतले व त्यानंतर या शाखेचे उद्घाटन लोकप्रिय दमदार राम सातपुते यांच्या शुभ हस्ते उत्साहात व दिमाखात करण्यात आले. यावेळी माळशिरसचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर aappasaheb deshmukh, Bhajpa किसान मोर्चाचे महाराष्ट्र राज्य सचिव sopankaka narnavar, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट sharad madane, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष balasaheb sargar, मेडदचे माजी सरपंच natha aaba lavate patil, भाजपचे ज्येष्ठ नेते तथा रयत क्रांती संघटनेचे नेते lakshman tatya gorad, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष ranjithsheth mote, सोनूभैया पराडे, माजी उपनगराध्यक्ष वैभव जानकर, महादेव पवार, हनुमान करचे तसेच या शाखेतील पदाधिकारी उपस्थित होते. मेडदचे माजी सरपंच natha aaba Bhanudas lavate patil यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाखा कार्यरत राहणार आहे. या शाखेचे अध्यक्ष लाला जगू झंजे, उपाध्यक्ष विकास महादेव सोनटक्के, संघटक भगवान श्रीपती झंजे, सहसंघटक श्रीमंत तुकाराम लवटे, सचिव आबा दत्तू भिसे, सहसचिव दत्ता हनुमंत ठेंगल, खजिनदार महादेव गोरख लवटे, सहखजिनदार सदाशिव नामदेव काळे, आनंदराव बबन लवटे, विठ्ठल अण्णा पाटील आणि महादेव पिराजी तुपे हे असणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी मेडद व परिसरातील भाजपचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाखा उद्घाटनानंतर उपस्थितांना मार्गदर्शन करताना भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute बोलताना म्हणाले,
सगळ्यांनी दोन्ही हात वरती करा, मागच्यांनी केले तरी चालतील, इकडच्यांनी पण. भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. मेडद गावचं ग्रामदैवत नाथाच्या चरणी नतमस्तक होतो. आज मेडद गावातील या भारतीय जनता पार्टीच्या शाखा उद्घाटन प्रसंगी उपस्थित माळशिरसचे माजी नगराध्यक्ष आप्पासाहेबजी देशमुख, आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय sopankaka narnavar, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शरदजी मदने, या ठिकाणी उपस्थित किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी सरगर, उपस्थित असणारे गोरड तात्या रणजित शेटजी, या ठिकाणी उपस्थित असणारे महादेव पवार, हनुमानजी करचे, वैभवजी जानकर, उपस्थित असणारे आपल्या गावचे नेते natha aaba आणि या ठिकाणी या शाखेसाठी ज्यांनी पूर्ण तयारी केली आबा असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी युवा नेते लाला झंजे, आबा भिसे, विकासजी सोनटक्के, सर्व शाखेतील पदाधिकारी, गावातील ग्रामस्थ, माता भगिनी बंधूंनो, मला आठवतं की मी 2019ला ज्यावेळेस या गावामध्ये आलो विधानसभेच्या निवडणुकीला, त्यावेळेस मला गावातील नागरिकांनी सांगितलं की आता तुम्ही आमदार होणार आहेत आणि आमदार झाल्यानंतर आमच्या गावचे दोन प्रश्न सगळ्यात महत्वाचे आहेत. पहिला प्रश्न म्हणजे आमचा मेडद येळीव हा रस्ता झाला पाहिजे. मी आमदार झाल्यानंतर 5 कोटी रुपयाचा निधी टाकला. आता या रस्त्याने आलो, झालाय चांगला हा रस्ता. या ठिकाणी फडणवीस साहेबांना विनंती करून मी मंजूर करून घेतला. आणि कायम मला त्या ठिकाणी उमऱ्याला गेले की सोपान काका म्हणायचे की आमचा मेडद उमरे झाला पाहिजे, आणि इकडे आल्यानंतर इथले नागरिक म्हणायचे की आमचा रस्ता मेडद उमरे झाला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा मोठा निधी टाकला. त्याचं काम आता चालू आहे, ते काम चांगलं झालं पाहिजे याच्यासाठी सोपान काका स्वतः लक्ष देतात की काम 100% चांगलं होईल. त्याच्यासाठी सुद्धा कोट्यवधी रुपयाचा निधी टाकला, त्याच्यासाठी सुद्धा 5 कोटी रुपयाचा निधी टाकला. मुळात मेडद गाव हे स्वाभिमानी गाव आहे. विरोधी पुढारी म्हणले की मेडद गावामधून 200-300, 100-150 फुलं सुद्धा भाजपला पडणार नाहीत, बरोबर ना लाला? किती म्हणले होते? 50, 100, 150 सुद्धा फुलं पडणार नाहीत. परंतु ज्या लोकांनी या तालुक्यावर अत्याचार करणाऱ्या लोकांच्या विरोधात संघर्ष केला, या ठिकाणी लोकांचे ऊस पेटून द्यायची वेळ आली, दूध ओतून द्यायची वेळ आली, ज्यांनी अनेक वर्ष या भागावर अन्याय केला त्या लोकांना मांडीला मांडी लावून बसणाऱ्या लोकांना आम्ही मतदान करणार नाही, हे मेडदच्या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलं. आणि मेडद हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. म्हणजे परवा दिवशी इथला एक नेता पंचायत समितीचं तिकीट मागायला गेला होता, मला समजलं, तर ते म्हणले अरे कशाला लय बोलवतो लका, गावातून भाजपला लिडेन तू पंचायत समितीचं तिकीट मागतो.
मुळात मेडद हे गाव भाजपाच्या विचाराचं आहे आणि मला विश्वास आहे, मी सांगितल्याप्रमाणे माळशिरस विधानसभेमध्ये या ठिकाणी येत्या काळामध्ये ह्या दोन शक्ती जरी सोबत आल्या असतील, आपण 1,08,000 मतं घेतले या तालुक्यात मध्ये. इथली स्वाभिमानी जनता कामाच्या माणसाच्या मागे उभं राहिली. इथल्या गोरगरिबाला त्या ठिकाणी मला भेटायला कधी कुणाला गावातल्या पुढाऱ्याला फोन लावायची गरज पडत नाही, कधीच नाही. परवा दिवशी मला बाळासाहेब लवटेंचा फोन आला, मला म्हणले आमदार साहेब हे छोटं काम आहे माझं करा. म्हणलं तुमचं काम तुम्ही कुठं होते 19ला हे न विचार करता तुमचे काम मी केले, तुमचं काम केलं, पैलवानाचे ऑपरेशन काही पण मी कधी विचार केला नाही. तुम्ही माझ्यासोबत उघडं यायला पाहिजे होतं विधानसभेला. मला म्हणले अडचण होती. म्हणलं ठीक आहे, आता इथून पुढे या, सगळ्या अडचणी दूर करू, कारण त्यांना माहिती तिकडं अडचण दूर होणार नाही. या ठिकाणी विरोधी आमदार निवडून या तालुक्यामध्ये आले, परंतु त्यांनी विधानसभेमध्ये अधिवेशन झालं एक शब्द विधानसभेमध्ये बोलले नाही आणि नाटकं लावलेत. मारकडवाडी झालं की धानोरं आणि धानोरं झालं असं सुरू आहे. अहो आभाळ फाटलंय, ठिगळं कुठं कुठं लावायचे याचा तुम्ही विचार करा. कारण तुम्ही ज्या दिवशी मोहिते पाटलाच्या मांडीला मांडी लावून बसले त्या दिवशी माळशिरस तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेने ठरवलं की गडबड ईव्हीएम मध्ये नाहीये, गडबड तुम्ही ज्यांच्यासाठी पायापाशी जाऊन लाचारी केली त्यांच्या विरोधात सुभाष अण्णापासून शामराव पाटील या सगळ्या नेत्यांनी संघर्ष केला, त्या मोहिते पाटलाच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसले. ज्यांनी सुमित्रा पतसंस्था बुडवली, ज्यांनी या ठिकाणी माळशिरस तालुक्यातल्या जनतेवरती अत्याचार केले, त्या मोहिते पाटलाला किंवा मोहिते पाटलाच्या बुटासकट तुम्ही ज्या दिवशी पाया पडले त्या दिवशी या भागातील जनतेने ठरवलं की तुम्ही लाचार जरी झाला असला तर आम्ही लाचार होणार नाही, बरोबर ना? त्यामुळं तुम्ही कुठल्याही गावात कसलाही कार्यक्रम घ्या, ईव्हीएमचा घ्या, काही घ्या, या ठिकाणी निश्चित तिथली जनता कामाच्या माणसाच्या मागे उभा आहे. आणि आज आपलं केंद्रामध्ये सरकार आहे, आपलं त्या ठिकाणी एकट्या भारतीय जनता पार्टीचे 137 आमदार महाराष्ट्रात निवडून आले आणि इतकं मोठं सरकार राज्यामध्ये आलं. फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये निश्चित विजय होईल. आप्पासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ईव्हीएमचे कार्यक्रम घ्याच, परंतु तुम्ही पोटनिवडणुकीची तयारी सुरू करा, कारण तालुक्याला माहितीये की यांचा जातीचा दाखला खोटा आहे, बरोबर ना? तालुक्याला माहितीये जातीचा दाखला खोटा आहे, त्यामुळे निवडणुकीची तयारी करा. मी विश्वासाने सांगतो, त्या ठिकाणी विरोधी उमेदवाराने किंवा लोकांनी वेगळा प्रचार केला, आमदार इथे राहणार नाही, पडलं तर मुंबईला जाईल, पुण्याला जाईल, त्यामुळं गडबड झाली, थोडक्यात पराभव झाला. परंतु तुम्ही निवडणुकीची तयारीला लागा, लवकरच माळशिरस तालुक्यामध्ये पोटनिवडणूक लागेल, कारण माळशिरस तालुक्यामधल्या छोट्या छोट्या लेकराला माहितीये की जातीचा दाखला खोटा आहे, बरोबर ना? त्याच्यामुळं जनतेला कळतं, कोर्टाला तर 100% कळल येत्या काळामध्ये, त्याच्यामुळं निवडणूक 100% लागेल. आणि आज अकलूजमध्ये मोहिते पाटीलच्या पक्षात होते, त्या पक्षाच्या सुद्धा शाखा नव्हत्या त्यांच्या लेकराबाळाच्या नावाने. याचं मित्रमंडळ, त्याचं मित्रमंडळ, याचा मंच, त्याचा मंच, परंतु भाजपाच्या अकलूज शहरामध्ये निवडणूक झाल्यापासून 16 भारतीय जनता पार्टीच्या शाखा झाल्या. अकलूज मधल्या जनतेला माहिती आहे की काही लोकांनी त्या गाळ्यावाल्यांनी एकाने मतदान केलं, आपल्याला आपलं स्टेटस ठेवलं म्हणून की तू गाळ्याच्या बाहेर निघ, गाळा उद्या सोडून दे. कोणाच्या बापाचं राज्य नाही, राज्यात भाजपचं सरकार. मी त्यांना ठणकावून सांगितलं, गाळ्यावाल्याला सांगितलं, एकाने सुद्धा घाबरायचं नाही, तुमच्या मागं देवेंद्र फडणवीस आणि हा राम सातपुते जोपर्यंत तालुक्यात आहे तोपर्यंत अन्याय होऊ देणार नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्याला मिळून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहे. मी माझ्या आपल्या घरी ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस सांगितलं की माळशिरस तालुक्यामध्ये सामान्य घरातले कार्यकर्ते जे संघर्ष करतात, ज्यांनी त्या ठिकाणी आमच्या सोबत राहिले पडत्या काळामध्ये, पुढारी एका बाजूला आणि त्या ठिकाणी जनता एका बाजूला झाली. गावातले 20 वर्षाचा, 22 वर्षाचा, 25 वर्षाचा पोरगा ज्याला कशाचंही राजकारण माहित नाही, ज्याला त्या ठिकाणी राजकीय कसली पार्श्वभूमी नाही, अशा कार्यकर्त्यांनी गावागावामधून लीड दिलं. या गावामध्ये नाथा आबानी, आबा भिशे, आपला लाला असे 4-5 कार्यकर्ते होते. या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घराघरामध्ये जाऊन प्रचार केला. म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याची निष्ठा किती असते आप्पासाहेब, की ज्यावेळेस निवडणूक होती, बूथ रचना कुठं आपलं मंडप वगैरे याच्यासाठी काहीतरी आपण देतो 10-20 हजार रुपये, तर लाला संजय इतका प्रामाणिक कार्यकर्ता आहे. निवडणूक झाली आणि 2 दिवसांनी मला भेटायला आला, एक खिशातला त्या ठिकाणी पाकिट काढलं आणि पाकिटामध्ये म्हणलं हे भाऊ राहू द्या. म्हणलं काय आहे? म्हणलं भाऊ 4,500 रुपये उरलेत, हे मी परत द्यायला आलोय. इतका निष्ठेने काम करणारा कार्यकर्ता जर भारतीय जनता पार्टीचा असेल तर या ठिकाणी तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करायला हा राम सातपुते दिवस रात्र तयार आहे.
कारण अशा पद्धतीच्या निष्ठेने काम करणारे कार्यकर्ते आम्हाला निवडणुकीमध्ये भेटले आणि या कार्यकर्त्याची पार्टीवर असणारी श्रद्धा, त्याच्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लढाईचं बळ भेटतं. माळशिरस तालुक्यामध्ये आपण जर बघितलं, जुना काळ जर आठवला, शामराव पाटील असतील, या ठिकाणी सुभाष अण्णा असतील, या लोकांनी संघर्षाच्या प्रतिकूल परिस्थितीत केला. या सगळ्याचा येत्या काळामध्ये या सगळ्यांना अभिमान वाटावा अशा पद्धतीचं काम तालुक्यात आपल्याला करायचंय. अनेक कामं केले. या मेडद गावला येताना मी गावामध्ये कामं काय झाले, गावाला निधी किती दिला हे पाहत होतो. 21 कोटी रुपयाची कामं या मेडद गावाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष देण्याचं काम या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून मी केलं. अनेक कामं आपल्याला भविष्यात राहिलेले करायचे आहेत. आपल्या तालुक्यामध्ये MIDC झाली नाही. पलीकडे त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटलांनी इंदापूरला MIDC आणली, बबनदादांनी टेंभुर्णीला MIDC आणली, फलटणला रामराजेने MIDC आणली. माळशिरस तालुक्यामध्ये या जुलमी प्रस्थापितांनी आमच्या कारखान्यातच 6-7 हजाराने त्या ठिकाणी राबू राबू या लोकांना राबवायचं म्हणून माळशिरस तालुक्यामध्ये MIDC आणली नाही. येत्या काळामध्ये फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला MIDC आणायची म्हणून भाजप माळशिरस तालुक्यामध्ये येत्या काळामध्ये आपल्याला जी 22 गावं दुष्काळी, ज्यांची पिढ्याना पिढ्या दुष्काळात गेल्या, या ठिकाणी कोथळे कारुंडे पासून जळबावी असेल, या सगळ्या भागाला मानकी असेल, सगळ्या भागाला पाणी आलं पाहिजे म्हणून आपल्याला येत्या काळामध्ये काम करायचंय. मी ज्या वेळेस खासदार केला रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांच्या प्रचाराला घरामध्ये माझ्या आपल्या घरी सभा घेतली, त्यावेळेस मी म्हणलं की 70 वर्षात त्यांनी काय केलं, त्यावेळेस फार मिरच्या झोंबल्या होत्या यांना. माझा प्रश्न आहे की माळशिरस तालुक्यामध्ये 70 वर्षामध्ये MIDC का आली नाही याचा हिशोब त्यांनी द्यावा. कारण या ठिकाणी माळशिरस तालुक्यातल्या युवकांना जर MIDC आली तर हाताला काम भेटत, त्या ठिकाणी घरामध्ये समृद्धी येईल, घरामध्ये गोरगरिबाच्या लेकराला MIDC काम भेटल्यानंतर ते घर सक्षम होईल, तो युवक स्वाभिमानी होईल. पैसा आल्यानंतर त्या ठिकाणी स्वाभिमान वाढतो आणि त्या ठिकाणी युवकाला हाताला काम भेटलं तर त्या ठिकाणी युवक कुणाच्या दारात जात नाही. त्यामुळं उद्या जर माळशिरस तालुक्यामध्ये जर MIDC आम्ही आणली तर त्या ठिकाणी माळशिरस तालुक्यातल्या युवकांना किंवा त्या ठिकाणी गावागावातील नागरिक आमच्या दारात हिरवळीवर येऊन बसतील का याचा विचार त्यांना वाटत होता. आमच्या बंगल्यावर, आमच्या दारात या ठिकाणी लोक आले पाहिजे, दिवस दिवस बसून ठेवले पाहिजे. मला अनेक जण फोन करतात, तांदूळवाडीवरून फोन येतो, कधीतरी बाबुळगाववरून सोनूभाई तिकडून लोकांचे फोन येतात की आम्हाला तुमचं पत्र पाहिजे आमदार साहेब, आम्ही तुमच्याकडे यायला लागलो. तर मी सांगतो तुम्ही इतक्या लांबून येऊ नका, मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पत्र पाठवतो. कारण मी त्यांच्यासारख्या घरात जन्माला आलो आहे, त्यांच्यासारखे भोगून इथपर्यंत आलो आहे, त्यामुळे अशा पद्धतीने करतो.
पूर्वी असं होतं की गावात एखादं जर पत्र लागत असलं मेडदमध्ये तर तुपे आबाला घेऊन जावं लागायचं, बरोबर ना? तुपे आबाला घेऊन जायचं, आबा आपला सरळ माळकरी माणूस, त्याच्यामुळे आबा चला बाबा लगेच. परंतु गावातल्या पुढाऱ्याला घेऊन गेल्याशिवाय मग लगेच बघायचं, अरे तू काम केलं नाही, तू सोसायटीला इकडं होता, ग्रामपंचायतला तिकडं होता, आमदारकीला इकडं होता. राम सातपुतेने मागच्या 5 वर्षात कधीच कुणाला विचारलं नाही की तू मला मतदान केलंय का नाही केलं, म्हणून मला 1,08,000 मतं पडलेत. किती? 1,08,000. मी कधीच त्या ठिकाणी विचार केला नाही. असे अनेक गोरगरिबाची कामं आपण केले. त्यामुळे येत्या काळामध्ये गावागावामध्ये आपल्याला भाजपच्या शाखा काढायच्या. भारतीय जनता पार्टीची शाखा म्हणजे काय, तर एखाद्या गरीबाला जर मदत लागली तर त्याच्यासाठी लाला झंजेला तुम्ही फोन केला तर 2 मिनिटात त्या ठिकाणी काम होईल. भारतीय जनता पार्टीची शाखा म्हणजे काय, तर गावातल्या लोकांना सगळ्यांना कळलं पाहिजे की हा भाजपचा कार्यकर्ता आहे आणि याच्याकडे गेल्यानंतर काम होतं आणि त्या ठिकाणी निश्चित काम होतं. अशा पद्धतीची ही भाजपची शाखा आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून माळशिरस तालुक्याच्या वाड्या वस्त्यावरती, शहरातल्या गल्ली गल्लीमध्ये भाजपचं काम अडवायचंय. आपण भाजपची मेंबरशिप सुरू केली, सदस्यता अभियान. सगळे झाले का सदस्य? झाले का नाही? संभाजी लोटे झाले ना? कोण कोण झालं? हातवर करा बरं. जे जे झाले नाही त्यांनी हातवर करा. कोण कोण? मोबाईल काढा सगळ्यांनी, मागच्यांनी पण मोबाईल काढा, मोबाईल काढा. 88 88 सॉरी 88 नंबर डायल करा, 88 00 00 2024 88. हा द्या ना, त्याच्यावर चालतं केलं तर मिस कॉल, काय अडचण नाही, साधा असला तरी चालतो. आपल्याकडे गडी साधे येतात, त्याच्यामुळे काय नाही. 88 00 00 2024 या नंबरला मिस कॉल द्यायचा आणि भाजपचं सदस्य व्हायचंय. या माळशिरस तालुक्यामध्ये विरोधी उमेदवार म्हणायचे की यांना 15-20 हजार मतं पडायचे नाही, 5,000 मतं पडायचे नाही, आपल्याला 1,08,000 मतं पडले. आता आपले भाजपचे, भारतीय जनता पार्टीचे मागच्या 5 दिवसामध्ये तालुक्यातून 35,000 लोक, 35,178 लोक भाजपचे सदस्य झाले आणि येत्या 5 दिवसामध्ये ते 75,000 होतील. ही भारतीय जनता पार्टीची ताकद माळशिरस तालुक्यामध्ये आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्या निवडणुका लागतील, पंचायत समिती लागतील, जिल्हा परिषद लागतील. आपल्याला या ठिकाणी भविष्यात आपल्या कार्यकर्त्याला, ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे, तुम्ही माझ्यासाठी पळले, भाजपासाठी पळले, तुमच्यासाठी पार्टी पळेल. कारण कार्यकर्त्याच्या मागं कार्यकर्त्याच्या निवडणुकीला उभं राहायचं ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे. आणि येत्या काळामध्ये आपण निश्चित करू. या मेडद गावातील आजच्या शाखा उद्घाटन प्रसंगाला आपण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, निश्चित मला विश्वास आहे की जसं निवडणुकीला विधानसभेला 65 मतं, किती मतांना आला पुढे आपण 65 मतांनी पुढे आहे. मला विश्वास आहे पंचायत समिती जिल्हा परिषदला मेडद गावातून निश्चित कुणीही उमेदवार असू द्या, काहीही असू द्या, मेडद गावातून आपल्याला 500 मताचं लीड निश्चित येत्या काळामध्ये भेटेल. आणि या मांडवे जिल्हा परिषद गटातून सदस्य जिल्हा परिषदेचा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा निवडून येईल, हा मला विश्वास आहे. कारण हा भाग भाजपचा बालेकिल्ला आहे, या भागाने भोगलेला आहे, या भागाने त्या ठिकाणी यांची जुलमी राजवट भोगलेली आहे. त्यामुळे इथली स्वाभिमानी जनता निश्चित येत्या काळामध्ये भाजपच्या मागे उभं राहील. इथले जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार आपले निवडून येतील आणि भविष्यात आमदारकीची ज्यावेळेस पोटनिवडणूक लागेल त्यावेळेस निश्चित या गावातून आपल्याला मोठ्या जास्तीत जास्त मोठं मताधिक्य भेटेल हा विश्वास व्यक्त करतो. या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्याचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आपण इतके सगळे इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आता आपले विठ्ठल आबा तुपे हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचं काम त्यांनी सुरू केलंय. विठ्ठल तुपे शेठजी, बरोबर ना, त्यांनी सुद्धा आपल्यासोबत काम भाजपचं सुरू केलंय. नवीन नवीन लोक आपल्याला जोडले जात आहेत. तालुक्यामध्ये भविष्यात अनेक लोक, मोठमोठे लोक आपल्यासोबत पार्टीमध्ये प्रवेश करतील, परंतु आपण जुन्याला विसरणार नाही. काळजी करायचं कारण नाही. ज्यांनी सोबत होते त्यांच्या सोबत राहू, जे नवीन येतील त्यांच्या हातात हात घालून भाजपचं काम तालुक्यामध्ये वाढवू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.